नमस्कार मंडळी, Yedyachi Jatra या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा आणि मनापासून स्वागत. तर आज मी जे काही चार शब्द तुमच्याशी शेअर करणार आहे ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे ही नम्र विनंती. तर व्हिडिओ व्हिडिओला सुरुवात करायच्या अगोदर मला काही बोलायचं आहे. काही लोक अर्धवट व्हिडिओ बघतात, अर्धवट लोक म्हटलं तरी चालेल, आता त्यांना मी तसंच म्हणेन, आणि लगेच कमेंट्स करायचे, अरे व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओमध्ये एक्झॅक्टली मी काय बोलते काय नाही, डायरेक्ट कमेंट करायला सुटायचं. पहिली गोष्ट तर मला काही फरक पडत नाही, कमेंट्सवरती मी लक्ष देतच नाही. आणि दुसरी गोष्ट, मी बी रोस्ट करत नाही कोणाला. मला भरपूर कमेंट्स आहेत, एक दोन कमेंट्स आहेत दोन्ही व्हिडिओ खाली, तू तुझं बघ, दुसऱ्याचं दुसऱ्याच्या पोटावर नको लाथ मारू किंवा काय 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 काय. पहिली गोष्ट तर सोशल मीडिया वापरायचं म्हटलं तर तुम्हाला वाईट चांगल्या दोन्ही गोष्टींना फेस करावं लागतं आणि सगळ्या गोष्टींची तयारी ठेवावी लागते. तर ती मी स्वतः पण ठेवलेली आहे, कारण मी पण सोशल मीडियावरती आहे, त्यामुळे माझं सुद्धा कमेंट सेक्शन ओपन आहे. तुम्हाला काय बोलायचं आहे ते बोलू शकता, मला काही फरक पडत नाही, मी फक्त चांगल्या लोकांकडेच लक्ष देते त्यामुळे. आणि दुसरी गोष्ट, मी व्हिडिओतून फनी कमेंट्स वाचत आहे, महाराष्ट्र त्यांच्याबद्दल काय बोलतोय. असं नाही की मी त्यांना नावं ठेवते की काय की काय. जर चांगलं असेल तर चांगलं पण बोलण्यात येईल, वाईट असेल तर वाईट पण, वाईट म्हणण्यापेक्षा जे काही त्यांचं चुकत असेल त्याच्यावरती मी ही पण करीन, बोलेन पण, जे माझं मत आहे ते मांडेन. ते त्यांचं काम ठेवणारच आहेत. मी एकटीच असं नाहीये की त्यांच्यावरती व्हिडिओ बनवते, हजार रोस्टर आहेत, हजार व्हिडिओ त्यांच्या, ते तर चांगल्या चांगल्या पद्धतीने हे करतात. मी फक्त लोकांची प्रतिक्रिया काय आहे त्यांच्या फनी कमेंट्स तुमच्याशी शेअर करते आणि तुम्हाला हसवण्याचा प्रयत्न करते. तर झालं, प्रत्येक वेळेस तर मला हे सांगता येणार नाही, पण आता काहीतरी पण येणार आणि कमेंट्स करणार, तर करा. कमेंट सेक्शन आपलं ओपन आहे, बिंदास्त करा, मला फरक पडत नाही. मला सपोर्ट करणारे पण भरपूर लोक आहेत आणि मी चांगल्याच लोकांकडे लक्ष देते, मागं खेचणारे भरपूर असतात. तर चला, जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर गणेश मोहोळ वन मिलियनपेक्षा जास्त सबस्क्रायबर असलेला युट्यूबर सत्तर टक्के लोकांना माहीतच असेल, आणि कोणाला माहीत नसेल त्यांना तर आपल्या व्हिडिओद्वारे माहीत होईल, पण माहीतच आहे. महाराष्ट्रातील सर्व जनतेला गणेश मोहोळ हा माणूस माहीतच आहे. तर सध्या त्यांच्या युट्यूबवरती चॅनलवरती खूप मोठा ड्रामा झाला, हाणामारी, भांडणं तंडणं, खूप काय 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 काय. भरपूर लोकांचं हे म्हणणं आहे की त्यांनी पैशासाठी नाटक केलं, व्ह्यूज कमी आहेत त्यामुळे. तर तो ड्रामा काय होता तो मी तुमच्याशी अगोदर शेअर करते थोडक्यात, आणि मग पुढचं बोलूया आपण.
कुठं जाते म्हणजे ते माझं कुठं जायचं तिकडे जाऊ दे.
चालतंय का तिला बोलताना?
तू इथं रोडवर तमाशा करून घरात चाल.
मग नाही, काय घरात यायची गरज नाही तुझी मला.
अरे घ- घरात घरात चल र, घरात चल, घरात चल, घरात चल.
काय गरज नाही मला घरात यायचं नाही तुझ्या. जा कोणाची?
हा, तूच आहे कोरड्या तोंडाचा काळ तोंडा, तूच आहे काळ तोंडा.
हा, तूच आहे काय तोंडाची? तू काय तोंडाची आहे?
हा, तिसऱ्या तोंडाचं कसलं.
हा.
व्हिडिओ तर तुम्ही पाहिलेला आहे. तर याच्यावरती खूप लोकांची प्रतिक्रिया आहे की ह्यांचं नाटक चाललंय व्ह्यूजसाठी, व्ह्यूज डाऊन झाले, आता घर बांधून झालं किंवा बऱ्याच बऱ्याच गोष्टी, आता काहीतरी नवीन खरेदी करायचं असेल त्यामुळे ह्यांचा ड्रामा चालू झालाय, हसतेत व्हिडिओमध्ये भांडत भांडत, दिखाव्याचं भांडण, भरपूर गोष्टी. तर चला जास्त वेळ न घालवता महाराष्ट्र त्यांच्याबद्दल काय बोलतोय कमेंट्सद्वारे आपण जाणून घेऊया.
अखिल भारतीय पैशासाठी लाजा सोडलेली संघटना. सर्वजण पैशासाठीच करतात. लायकी नसताना पैसे मिळाले की असेच होतं. पैसा आणि इज्जत ठेवायला अक्कल लागते. बरोबर आहे. आजकाल भांडणाचा ट्रेंड सुरू आहे काय? हा हा हा. भांडणाशिवाय मज्जा आहे का युट्यूबवरती? चांगल्या चॅनेलला लोक सपोर्ट करत नाहीत नाहीत त्याला डोक्यावरती घेतात, तेवढं आहे. पण भांडणातच मजा येते ना, त्यामुळं तर लोकांना तेच आवडतं. तीनों के ऍक्टिंग के पन्नास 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 काटो, ओव्हर ऍक्टिंग के पैसे काटो. हा हा हा. हिंदी समजून घेते आता तुमच्या लोकांना पण समजावते मीच. जरा हिंदी कच्चे, हिंदी हिंदी सुधारा बरं का. बापरे, तुमच्यावर प्रसाद ऋतूची सावली पडली काय? प्रत्येक युट्यूबरचं तेच आहे भावा, ह्याचं त्याचं बघायचं आणि मग कंटेंट तयार करायचा. योगीला नाही जमलं नाटक. हा हा हा. योगी योगिताचा स्वभाव जरा वेगळा आहे ना, त्यामुळं. खरंच तुमचे व्लॉग बघायला आत्ता खरी मजा यायला लागली. डॉट डॉट डॉट. असेच भांडा एकमेकाला, अजिबात दिल्ल सोडू नका. तुडवू तुडवू आडवं करून मारा. बरोबर आहे, मारायचं काय सोडतात काय? जेवण चहा पाणी आधी केलं की नंतर. आता व्ह्यूजचा पैसा आल्याने पण केला असेल पार्टी. आमच्या गावची जत्रा आहे, किती सुपारी आहे तुमची. गणेश शिंदे तमाशा मंडळ. तुम्ही दोघी नंदा आणि नवरा मिळून योगी योगिताचं भजन केलंय. तुम्ही भाऊ बहीण गोड हॉल आणि ती वाईट, आणि तसंच होतं. व्ह्यूजचा चक्कर आहे बाबू भैया, व्ह्यूजचा चक्कर आहे. नाही त्याला सपोर्ट करतात लोक. खरंच ज्याला गरज आहे त्यांना नाही सपोर्ट करणार लोक. लोकांना तसंच आवडतं. पैशासाठी लोक कोणत्या थराला जातात याचे उदाहरण गणेश शिंदे.
तर झाले कमेंट्स वाचून झाले तुमचे. तर हे आहे महाराष्ट्राच्या जनते जनतेचं त्यांच्याबद्दलचं मत. तर पहिली गोष्ट, प्रत्येकजण पैशासाठीच कल करतं. मी पण पैशासाठीच हे व्हिडिओ बनवत आहे, पण एक लिमिट असते, लिमिट क्रॉस होते आणि जास्त ही होते, फालतू होत चाललेत व्हिडिओ. म्हणजे मी नावं ठेवत नाहीये, प्रत्येकजण त्यांचं डेली ब्लॉग पण आहे, त्यांचं चांगलं कंटेंट असते, ते चांगले व्हिडिओ बनवतात, पण काही ठिकाण कधी कधी ओव्हर होतं आणि असं मला पण वाटतं. आणि मी ते भांडण मी स्वतः बघितलंय, त्यामुळे ते बळबळ भांडण केल्यागत आहे. तोच गणेश मोहोळ येतो दोन बायकोला आणि दुसऱ्या बहिणीला घेऊन भांडायसाठी, आणि तिथं गेल्यानंतर मी असा व्हिडिओ पकडलाय कॅमेरा, अरे भांडू नका तुम्ही, अरे कशाला भांडताय, अरे तूच घेऊन आलाय भांडायसाठी. योगिताला पण फोर्स करते, भांड भांड भांड. तुम्हाला ती पण क्लिप मी शेअर करते आत्ता व्हिडिओच्या पुढे.
आता ही दोन माणसं घेऊन आले तुला मारासाठी, कसली डेंजर बघत बसली का?
तू का बघत बसली?
होय का?
बोला आता, काय होतं तुला बोलायला?
भांड की काय भांड्यात तोंडी घेऊन बसली का आता बघत माझं?
हा, भांडणार आहे मला?
होय का?
भांडणार आहे मला?
तो मारणार आहे मग कशाला मारलं त्यानं?
कशाला मारलं माझी?
हा?
हा, काय पण बोलतोय तोंडाचं.
आमचं तोंड टोकाचं. हा, तर
आता तोंड बघू नाही तर काय करू? तुम्ही करायला लागला असं दोघंच्या दोघं तर.
तू त्या बाजूला आहे का ह्या बाजूला आहे?
आता काय गरज नव्हती ताईची, पण मारायची उगाच उगा मारले ते त्यांना.
मारायची.
तर पाहिलीच असेल ही पण क्लिप तुम्ही. तर ते लोक योगिताला पण फोर्स करते, तू का भांडत नाहीये, तू का भांडत नाहीये. शेवटी काय होणार आहे, हे तीन बहीण भावंड एकत्र होतील आणि त्या योगिताला वाईट करतील. किती काय केलं तरी भाऊजाई भाऊजाई असते आणि नंदा नंदाच असतात, त्यामुळे आणि फोर्स करतात भांड भांड भांड. सो असं क्लिअरली दिसतंय की ते दिखाव्याचं भांडण आहे म्हणून फक्त व्ह्यूजसाठी. तर भेटूयात आपण अजून अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक कमेंट शेअर करा आणि कोणी व्हिडिओ पर्सनली घेत जाऊ नका. हे व्हिडिओ फक्त करमणुकीसाठी असते, करमणूक म्हणूनच बघा. तोपर्यंत.